नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema & komal recipe channel मध्ये.
आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल दाणेदार बेसन लड्डू. हे लड्डू दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि खायला सेम मोतीचूरच्या लड्डू सारखे लागतात. इथे अर्धा किलो बेसन पासून आपले 1 किलो दाणेदार बेसन लड्डू तयार होतात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी तुम्हाला एक लड्डू तोडून दाखवते, तुम्हाला त्याहून टेक्स्चर कळेल लड्डूचं. हे बघा, तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल असे आपले दाणेदार बेसन लड्डू तयार झालेले आहे. बेसन लड्डू बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 500 ग्रॅम बेसन घेतलेलं आहे. बेसन व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आपल्या चाळणीच्या साहाय्याने. त्यानंतर 400 ग्रॅम साखर घेतली. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी बारीक रवा, अर्धी वाटी साजूक तूप, 1 चमच इलायची पावडर, ऑरेंज फूड कलर. बेसन लड्डू बनवण्यासाठी प्रथम आपल्याला बेसन भिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला त्यापासून एक डो तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एक मोठी प्लेट घेतलेली आहे. आता यामध्ये बेसन ॲड करून घेऊया. इथे मी सुरुवातीलाच बेसन चाळून घेतलं होतं, त्यामुळे आता चाळायची गरज नाही. आता यामध्ये आपण बारीक रवा ॲड करून घेऊया. रवा ॲड केल्यामुळे आपले लड्डू खूप छान दाणेदार तयार होतात. आता यासोबतच ऑरेंज फूड कलर ॲड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचं. आता इथे लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे आपल्याला आणि डो तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला डो खूप जास्त घट्ट पण नाही करायचा किंवा खूप जास्त पातळ पण नाही करायचा. जसं आपण पुऱ्या बनवताना करतो का त्या पद्धतीचा डो भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला डो रेडी झालेला आहे. हे बघा, इथे आपला डो खूप जास्त घट्ट पण नाही किंवा खूप जास्त पातळ पण नाही. डोची एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता आपण हा डो 15 मिनिटांसाठी साईडला ठेवणार आहोत रेस्ट देण्यासाठी, म्हणजे यामध्ये असलेला रवा छान भिजेल आणि छान फुगेल पण. आता इथे आपला डो छान सेट झालेला आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीचे इथे लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आपल्याला. राहिलेले सर्व गोळे याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व डोचे अशा प्रकारे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला यापासून पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. त्यासाठी पोळपाट घेतला. त्यानंतर इथे मी डोचा एक पोर्शन घेतलेला आहे. आता इथे याला थोडंसं ऑइल लावायचं आणि पुरीचा आकार द्यायचा. इथे आपल्याला पुरी खूप जास्त पातळ नाही लाटायची, जाडच ठेवायची आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपली एक पुरी तयार झालेली आहे. राहिलेल्या सर्व पुऱ्या याच पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहे. आता आपण या पुऱ्या तळून घेणार आहोत. आता इथे पुऱ्या तळण्यासाठी मी ऑइल ठेवलं होतं गरम करायला. आपलं ऑइल गरम झालेलं आहे. इथे मी गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवलेली आहे. हाय फ्लेमवर अजिबात ऑइल गरम करून घ्यायचं नाही. तुम्हाला हवं असेल तुम्ही ते तूप पण घेऊ शकता पुऱ्या तळण्यासाठी. आता यामध्ये पुरी ॲड करून घेऊया. इथे आपल्याला छान आलटून पलटून गोल्डन कलर येईपर्यंत पुरी तळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर जर पुऱ्या तळल्या तर पुऱ्याचा वरचा कलर लवकर चेंज होतो आणि आतून पुरी कच्चीच राहते. हे बघा, ऑइलच्या वरती पुरी आलेली आहे. पुरी किती छान फुगली तुम्ही बघू शकतात. आता आपण या पुरीला पलटी मारून घेऊया. आता तुम्ही बघू शकतात गोल्डन कलर येईपर्यंत मी पुरी तळून घेतलेली आहे. आता आपण ही पुरी ऑइलमधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेल्या सर्व पुऱ्या याच पद्धतीने तळून घ्यायच्या. आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. आता आपण या पुऱ्या थंड करून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान पुरी तळल्या गेलेली आहे. हे बघा, आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पुऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आता आपण हे पुऱ्याचे तुकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेऊया. इथे आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक नाही वाटायचं. इथे आपल्याला दाणेदार टेक्स्चर ठेवायचं आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पुऱ्याचे तुकडे मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहे. हे बघा, किती छान दाणेदार टेक्स्चर ठेवलेला आहे मी. यापेक्षा जास्त बारीक नाही वाटायचं. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण बेसन लड्डूसाठी लागणारा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली. आता यामध्ये आपण साखर ॲड करून घेऊया. इथे 400 ग्राम साखर आहे. कपने बघितलं तर 2 कप साखर आहे. आता 2 कपसाठी इथे आपल्याला 1 कप पाणी टाकायचं आहे साखरेमध्ये. इथे मी साखर बुडेल एवढंच पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच 1 कप पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. हे बघा, इथे साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. आता या स्टेजला आपण फूड कलर ॲड करून घेऊया. फूड कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता या स्टेजला आपण इलायची पावडर ॲड करून घेऊया. इलायची पावडर ॲड केल्यामुळे लड्डूला छान फ्लेवर येतो आणि लड्डू खाताना अजून जास्त टेस्टी लागतात. अजून इथे आपला पाक तयार झालेला नाही. आता आपण चेक करूया आपला पाक तयार झाला की नाही. त्यासाठी चम्मचवर थोडासा पाक घ्यायचा. हा पाक थोडासा थंड होऊ द्यायचा, कारण गरम असताना आपण जर चेक केलं तर आपले बोटं जळण्याची शक्यता असते.
पाक थंड झाला की दोन्ही बोटाच्या मध्ये घ्यायचा. हे बघा, इथे आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता पाकाची सहज एक तार बनत आहे. याचा अर्थ असा आहे की आपला पाक एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. आता आपण या पाकामध्ये साजूक तूप ॲड करून घेऊया. पाकामध्ये तूप ॲड केल्यामुळं लड्डू सॉफ्ट तयार होतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. आता आपला पाक तयार आहे. आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण तयार झालेला गरम पाक आपल्या वाटलेल्या मिश्रणामध्ये ॲड करून घेऊया. आता चम्मचच्या साहाय्याने सर्व एकत्र करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे. आपलं मिश्रणाचं टेक्स्चर बघू शकता किती दाणेदार आहे. असं वाटतं मोतीचूरचे लड्डू तयार करत आहे आपण. आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत आणि 1 तासासाठी साईडला ठेवायचं, म्हणजे आपलं मिश्रण छान सेट होईल आणि फुगेल पण आणि पाक पण ॲब्झॉर्ब करेल. आता इथे बेसन लड्डूचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण यापासून लड्डू तयार करून घेऊया. इथे मी 1 तासापासून हे मिश्रण झाकून ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता मिश्रणाला किती छान घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यापासून लड्डू बनवून घेऊया. इथे लड्डूची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी करू शकता. आपल्याला हे लड्डू बनवताना खूप जास्त प्रेशर द्यायचं नाही, हलक्या हाताने लड्डू बनवायचे. हलक्या हाताने सहज लड्डू वळले जातात. हे बघा, अशा प्रकारे आपला एक लड्डू तयार झालेला आहे. राहिलेले सर्व लड्डू याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गोल मटोल दाणेदार बेसन लड्डू तयार झालेले आहे. इथे मी बेसन लड्डू चांदीच्या वर्कने डेकोरेट करून घेतलेले आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही कुठले ड्राय फ्रुट्स यूज करू शकता डेकोरेशनसाठी. हे बघा, इथे लड्डूचं टेक्स्चर सेम मोतीचूरच्या लड्डू सारखं आहे. इथे असं वाटतच नाही बेसन लड्डू आहे, असं वाटतं की हा आपला मोतीचूरचाच लड्डू आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशी सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी दिवाळी स्पेशल दाणेदार बेसन लड्डू तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.